आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. देशातील सत्ताधाऱ्यांसाठी कांदा हे राजकीय पीक झाले आहे. यंदा ग्राहकांची कुठलीही ओरड नसताना देशांतर्गत कांदा उपलब्धता व दर नियंत्रणासाठी केंद्राने आठ डिसेंबरपासून थेट निर्यात बंदी लादली. केंद्राने ग्राहकांचे हित यातून साधले साधले मात्र गेल्या शहाण्णव दिवसात तारीख तेरा अखेर कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे तीन हजार एकशे एकसष्ट कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचे समोर आले आहे. केंद्र सरकारने गेल्या वर्षी ऑगस्ट दोन हजार तेवीसपासूनच अधिकारांचा वापर करीत सुरुवातीला अर्थ मंत्रालयाच्या माध्यमातून कांद्यावर चाळीस टक्के निर्यात शुल्क, त्यानंतर प्रति टन किमान निर्यात मूल्य आठशे मूल्य आठशे डॉलर केले. त्यानंतर थेट मुळावर घाव घालत इतिहासात पहिल्यांदा खरीप कांदा हंगामात निर्यात बंदीचा निर्णय घेतला. त्यामुळे निर्यात बंदीपूर्वी प्रति क्विंटल तीन हजार तीनशे रुपये असलेले दर एक हजार आठशे रुपयापर्यंत खाली आले होते. त्यामुळे जानेवारी ते मार्च या कालावधीत क्विंटलमागे एक हजार पाचशे ते दोन हजार पा दोन हजार रुपयांपर्यंत तोटा सोसण्याची वेळ कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर आली. परिणामी जिरायती भाग भागातील कांदा हे नगदी पीक घेणारे शेतकरी आर्थिक अडचणीत आणले गेले. त्यात नाशिक, अहमदनगर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे जिल्ह्यात कांदा उत्पादक शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.